आता आपण चाललोय आंजर्ल्याचा जो कड्यावरचा गणपती आहे ना तो बघायला चाललोय. हे बघा मित्रांनो, मोठे मोठे ट्रक वगैरे गाड्या आल्या ना तर गाडी साईडला लावायला लागते.
तशीच पर्यटकांसाठी चांगली जागा आहे फिरण्यासाठी.
तर इकडे मित्रांनो बघा कसे असे छोटे छोटे रस्ते आहेत इकडे आणि गल्ली पण आहे ना भरपूर आहेत. त्यामुळे जो कोण नवीन येईल ना त्याला समजणार पण नाही की कुठे जायचं नक्की. तर मी एकदा येऊन गेलोय, त्यामुळे आता आलोय. तर आपण चाललोय आता आंजर्ल्याचा गणपती कडयावरील गणपती बघायला आणि इथेच आहे ना बाप्पाचे काम चालू आहे. आता थोडेच दिवस बाकी आहेत, 10 दिवस बाकी आहेत बाप्पाच्या आगमनासाठी. तर इकडे जोरदार तयारी दिसते. तर आता आपण कड्यावरचा गणपती इकडे वरती जायचं आहे. तर फायनली आपण आलोय आता कड्यावरच्या गणपतीच्या जवळच आलोय आता आपण. बघूया आता किती वेळ लागतो जायला. हा बघा इथे मंदिर आहे. तर आपण आधी गाडी पार्क करूया एका ठिकाणी. आपण आलोय आता कड्यावरील श्री गणपती देवस्थान आंजर्ले येथे. कोकणातील शिवकालीन प्राचीन स्थापत्य कलेचा उत्तम नमुना असलेलं एक प्रेक्षणीय स्थळ आंजर्ले इथून अगदी जवळ आहे. तर तुम्ही तिथे देखील भेट देऊ शकता दुर्गादेवी मंदिराच्या इथे. तर मंदिराच्या बाहेरच इथे आपले जे पादत्राणे आहेत किंवा आपण चप्पल म्हणतो तर चप्पल आपण इथे ठेवले. प्रवेश करूया मंदिरामध्ये. हा बघा मंदिराचा व्ह्यू. तर आपण आहे ना मंदिरामध्ये प्रवेश घेण्याच्या आधी आहे ना आपले जे हातपाय असतात ते स्वच्छ करून घ्यायचे असतात. तेव्हा मित्रांनो तो बाप्पा आहे कड्यावरील गणपती, ते बघा.
आतमध्ये आहे ना मित्रांनो, कॅमेरा वगैरे अलाउड नाही. हा इकडे बाजूला शिव मंदिर आहे आणि तो तिकडे भक्तिधाम आहे समोर. हे बघा, इकडे तुळशीचा वृंदावन आहे. इकडे आहे ना गणपतीचा पहिला पाऊल आहे, तो आपण बघूया. इथे पण एक बाप्पा ठेवलेला आहे. इकडे नंदी महाराज आणि तिकडे शिवजी. तर आपण शिवबाबांच्या आधी दर्शन घेऊया. ओम नमः शिवाय. हे कासव बघा मित्रांनो, कुठे गेले कासव? हे बघा कासव, केवढे केवढे आहेत बघा, मोठमोठे कासव. तर आता आहे ना आम्ही खाली चाललो. इकडे गणपतीचं पहिलं पाऊल आहे, ते आंजर्लेमध्ये आहे. इथे पुढे दाखवतो तुम्हाला. इकडे हा रस्ता असा जातो आणि दुसरा पाऊल कुठे आहे काय माहिती नाही मला. तुम्हाला माहीत असेल ना तर नक्की कमेंट करून सांगा तुम्ही. तर आहे ना बाहेर पण मंदिराच्या त्या साईडला पण दुकान आहेत, इकडे पण दुकान आहेत, पण आता ते बंद आहेत. बघा इकडे खाली आहे ना गणपतीचं पहिलं पाऊल आहे. तर हे बघा मित्रांनो, खाली गणपतीचे पहिले पाऊल. सुंदर असं वातावरण आजूबाजूने तुम्हाला दिसेल. माडांची झाडं आहे ती बघा, पूर्ण बहुतेक पट्टीच आहे, पूर्ण किनारपट्टी. तर तो तिकडे आहे ना कुठला तरी किल्ला आहे. जर कोणी आले असाल ना तिथे तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर आपण बाप्पाचे पहिले पाऊल हे बघा. तर पहिल्यांदा आहे ना एवढे काही नव्हती, लादी वगैरे नव्हती, तर ही लादी वगैरे आता बसवलेली आहे. हे बघा पहिले पाऊल. हा बहुतेक खाली जाण्याचा रस्ता आहे इथून.
तर हे बघा पाठीमागे गणपतीचं पहिले पाऊल. तर इथे ना ओटीचे सामान पण आहे. तर हे बघा. तर मित्रांनो हे बघून आठवले का काय लहानपणीच्या? तर आपण आहे ना मोदक घेतले तिथून. तर आपण आता बाहेर जातोय. हा मंदिराचा प्रवेशद्वार आहे इथे. तर आपण आता इथून बाहेर चाललोय. तर आता बहुतेक आसुदला आलोय, आसुद बागमध्ये. आता आसुद बाग मार्गे आता इकडून आपण दापोली मार्गे मंडणगडला जाणार आहोत. आता आपण आहे ना दापोलीत आलोय.
हा बघ, हा मैदान
आपण हा इकडे मैदान आहे.
इथं दहीहंडी होते आता.
हा दहीहंडी उत्सव इथे होते. आता आपण दापोली बाजारमध्ये चाललोय. बघूया दापोलीची बाजारपेठ. इथे मंदिर आहे. तर आपण आहे ना तिकडे स्टँडकडे गेलो नाही, दापोली स्टँडकडे. आपण पालोनी मार्गे चाललोय आता मंडणगडमध्ये.
मच्छी मार्केट.
हा इकडे मच्छी मार्केट आहे. तर मित्रांनो आपण फायनली आता मंडणगडमध्ये आलोय. तर आपण मंडणगडमध्ये आतमध्ये नाही चाललोय, पालोनी मार्गे आलोय. आता इकडे आपल्या पाचरला घरी जाणार आहे. तुम्हाला माहीत आहे की आपण जाताना आहे ना देवारे मार्गे गेलो होतो आणि आता येताना पालोनी मार्गे आलो. चला तर मग आपण भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.